सादर करीत आहे श्यामची आई. लेखक श्रीयुत साने गुरुजी. रात्र तेविसावी, अर्धनारी नटेश्वर. श्रोते हो नमस्कार. दोन हजार सव्वीसमध्ये मी आपले स्वागत करीत आहे. तुम्हाला नवीन वर्षाच्या शुभेच्छा. आज आपण अर्धनारी नटेश्वर ही कथा कथनाच्या स्वरूपामध्ये ऐकणार आहोत. चला तर मग आपण कथेला सुरुवात करूया. मे महिन्याच्या सुट्टीमध्ये मी घरी गेलो होतो. इंग्रजी चौथीमध्ये मी गेलो होतो. मी घरी गेलो म्हणजे आईला आधार वाटे, कारण ती नेहमी आजारी असे. एक दिवस ताप येई, दुसऱ्या दिवशी ताप निघाला की पुन्हा कामाला लागायची. ताप आला की निजावयाचे, ताप निघताच उठायचे. ती फार अशक्त झाली होती. मी आलो म्हणजे तिला खूप बरे वाटे. मी तिला पाणी भरण्यास, धुणे धुण्यास मदत करीत असे. अंगणाची झाडलोटसुद्धा मी करीत असे. आईचे पाय चेपायचे हा तर माझा सुट्टीतील नेमच झालेला होता. एक दिवस बाहेर स्वच्छ चांदणे पडले होते. जेवण खाणे पण झाली होती आणि वडील जेवून बाहेर गेले होते. धाकटे भाऊ झोपी गेले होते. आईचे उष्णे शेण वगैरे झाले. आई मला म्हणाली, श्याम थोडे दळायचे आहे का रे? का तुझे हात दुखतायत? संध्याकाळी तू खणले आहेस, गोळीचा दळा केलास ना, हात दुखत असेल तर नको. मी म्हटले, मुळीच हात दुखत नाही. जात्याच्या कुंट्याला तुझा व माझा दोन्ही हात असतात. तुझा प्रेमळ हात माझ्या हाताला लागून मला शक्ती येते ग. मी अंगणात जातो, घालते, पोत्यावर जाते घालतो. आईने घाल म्हणून सांगितले. मी अंगणात जाते घातले. आईने दळ आणले. दुसऱ्या दिवशी आंबोळ्या करावायच्या होत्या. मला आंबोळ्या फार आवडत असत. मायलेकरे अंगणामध्ये दळत होती व चंद्रवरून अमृताचा वर्षाव करीत होता. मंदगार वारा सुटला होता. आई ओव्या म्हणत होती व ओव्या श्याम बाळ असे माझे नाव गुंफीत होती आणि मला खूप आनंद वाटत होता, मजा वाटत होती. दळण्याचे काम मला लहानपणापासून आवडते, कारण त्यामुळे आईची मला सेवा करता येत असे. आईबरोबर दळीत असताना मी जात्यात वैरणही घालावयाचो, तेही शिकलो होतो. आम्ही दळीत होतो. दळणाचा आवाज ऐकून शेजारच्या जानकी वहिनी आल्या. बाई, हे काय श्याम, श्याम का दळतो आहे? मी म्हटले, आज रात्री एकट्या कशा दळीत बसल्यात म्हणून पाहायला आले हो. श्याम, हे रे काय, तू इंग्रजी ना शिकतोस? जानकी वहिनी मला म्हणाल्या. मी आईला विचारले, आई, अरे जानकीबाई थट्टा करतात का हो तुम्ही?
त्याचे तुम तुझ्यावर प्रेम आहे म्हणून पाहायला आल्या. अरे, काम करायला का कोणी नावे ठेवतील? आणि आईला मदत करण्यात रे कसली कोणाची लाज? आईला मदत करणाऱ्याला हसेल तो रानटीच समजला पाहिजे. तुझ्या भक्तिविजयात जनाबाईबरोबर प्रत्यक्ष पांडुरंग नव्हता का दळायला लागत? हो, खरेच आहे. पण खरे असेल का ग ते? देव कबीराचे शेले विणू लागे, जनाबाईचे दळण दळू लागे, धुनी धुवू लागे, नामदेवाच्या पाठीमागे उभा राहून कीर्तनात टाळ वाजवी. नाचे खरे का ग हे सारे? असे मी विचारले. बसा ना जानकीबाई, अशा उभ्या का? असे जानकीबाईस विनवून आई म्हणाली, श्याम, अरे खरेच असेल ते. देवावर ज्याची श्रद्धा असते ना, त्याचे स्मरण ठेवून जे काम करतात त्यांना देव मदत करतो. तू मला मदत करीत आहेस, मी देवानेच पाठविली. मे महिना आला की देव मला मदत करण्यासाठी तुझ्या रूपाने जणू येतो. अनेकांच्या रूपाने मदत कराव्यास देव उभा राहतो. कधी श्यामच्या रूपाने, कधी जानकीबाईंच्या रूपाने. आई, मला भेटेल का ग देव? मी एकदम विचारले. पुण्यवंतांना भेटतो. पुष्कळ पुण्य करावे, सर्वांच्या उपयोगी पडावे, म्हणजे देव भेटतो, आई म्हणाली. जानकी वहिनी मला म्हणाल्या, श्याम, का बोवा वगैरे व्हाय व्हायचे आहे की तुला काय? मग शिकतो आहे कशासाठी? इंग्रजी शिकून चांगली मोठी नोकरी कर, आईला नोकरीवर ने. मी म्हटले, मला साधू व्हावेसे वाटते, भक्त व्हावेसे वाटते. आई, मी ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र जपत ध्रुव बसला होता. मी बसलो तर मला दे भेटेल का ग देव? आई म्हणाली, बाळ, ध्रुवाची पूर्व पूर्वपुण्याई केवढी थोर, त्याचा निश्चय किती अभंग. बाप राज्य द्यावयास लागला तरी तो माघारी फिरला नाही. इतके दृढ वैराग्य कोठून आणावयाचे? या जन्मी चांगला होण्याचा प्रयत्न कर, मग केव्हा तरी देव भेटेलच. जानकीबाई म्हणाल्या, श्याम सोड, मी लावते आता हात. दमला असशील रे तू. मी आईला म्हटले, आई तूच जरा हात सोड, जानकी वहिनी आणि मी दळतो. जानकी वहिनी, मला वैरण घालता येते हो, डोळे मिटूनसुद्धा घालता येते. मी आता तरबेज झालो आहे. आई सोड ना हात थोडा वेळ. मी आईचा हात सोडविला व जानकी वहिनी आणि मी दळू लागलो. मी वैरण घालू लागलो. जानकी वहिनी, पहा कसे पीठ येत आहे ते, डोळ्यात घातले तरी खुपायचे नाही, पहा ना, मी त्यांना म्हणालो.
जानकी वहिनी मला आईला म्हणाल्या, बाई श्यामला तुम्ही अगदी बायकोच बनवून टाकलेत हो. आई म्हणाली, माझ्या घरात कोण आहे मदत करायला? अजून सून थोडीच आली आहे घरात. श्याम नाही मदत करणार तर मग मला कोण मदत करील? जानकीबाई, बायकांना कधी कधी पुरुषांची कामे करावी लागतात, त्यांना कमीपणा थोडाच आहे. श्याम मला डाळ तांदूळ निवडायला लागतो, धुनी धुवायला लागतो, भांडी विसळायला लावतो, सर्व कामात तो मदत करतो. त्या दिवशी माझे लुगडे धुतले न हो. मी म्हटले, श्याम लोक तुला हसतील. तर म्हणे कसा, आई तुझे लुगडे धुण्यात माझ माझा खरा आनंद आहे. तुझी चौघडी मी पांघरतो, मग धुवावायला का लाज वाटेल? जानकीबाई, श्यामला काही वाटत नाही. मी श्यामला बायको करून टाकले आहे तरी त्याला ते आवडते. मित्रांनो, आईचे हे स्फूर्तिमय शब्द मला अजून आठवतात. पुरुषांच्या हृदयामध्ये कोमलता, प्रेम, सेवावृत्ती, कष्ट सहन करण्याची तयारी, सोशिकता, मुकेपणाने काम करणे या गोष्टी उत्पन्न झाल्याशिवाय त्यांचा पूर्ण विकास झाला आहे असे म्हणता येणार नाही. त्याचप्रमाणे स्त्रियांच्या हृदयामध्ये धैर्य, प्रसंगी कठोर होणे, घरी पुरुष मंडळी नसेल तर धीटपणे घराची व्यवस्था पाहणे हे गुण येतील तेव्हाच त्यांचा पूर्ण विकास झाला आहे असे म्हणता येईल. यालाच मी लग्न म्हणतो. लग्न करून हेच साधावयाचे. लग्न पुरुष लग्न करून पुरुष कोमलता शिकतो, हृदयाचे गुण शिकतो, स्त्री बुद्धीचे गुण शिकते. विवाह म्हणजे हृदय व बुद्धी, भावना व विचार यांचे मधुर मिश्रण, मधुर सहकार्य होय. अर्धनारी नटेश्वर हे मानवाचे ध्येय आहे. स्वतः पुरुष अपूर्ण आहे, स्वतः एकटी स्त्री अपूर्ण आहे, परंतु दोघे एकत्र येऊन ते दोन पूर्ण व्यक्ती होतात. दोन अपूर्णाच्या लग्नाने दोन पूर्ण जीव जणू बनतात. निराळे लग्न लावण्याची आई मला जणू जरूरच ठेवीत नव्हती. प्रेम, दया, कष्ट, सेवा या स्त्री गुणांशी आई माझे लग्न लावून टाकीत होती. श्रोते हो, तुम्हाला माझी कथा कशी वाटली? कथा आवडलीच असेल, कथेला लाईक व सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये जरूर सांगा. धन्यवाद.